म्हणून आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या चालण्यातून, जेणेकरून अरे आपल्या माणसांचं तर मन दुखलंच नाही पाहिजे, पण जगातल्या कुठल्याच माणसाचं मन दुखलं नाही पाहिजे ना दादा. एक खूप गोड वाक्य आहे, ऐकताय ना तुम्ही सगळे का झोपले नाही ना? मग ठीक आहे. रोज पूजा करा, मंदिरात दिवे लावा. रोज पूजा करा, मंदिरात दिवे लावा, रोज हळदी कुंकू वाहा देवाला. पण किती हळदी कुंकू वाहिलं, किती फुलं वाहिले, किती किती दिवे लावले, देव समोर असताना तुम्ही देवाकडे काय मागता, काय बोलता, यापेक्षा देवाच्या माघारी असताना कसं जगता हे महत्वाचं आहे. मंदिर में दिया जरूर जलाओ साहब, वाक्य नीट ऐका. मंदिर में दिया जरूर जलाओ साहब, किसी दिन जला ना सको तो कोई बात नहीं, लेकिन किसी का दिल ना जले इतना याद रखो, समझो आपकी पूजा हो गई. कुणाला तकलीफ होईल असं वागणं म्हणजे किती पूजा केली तरी त्याचं फळ नाहीये. म्हणून जीवन सरळ आणि स्वच्छ जगा. प्रेम ही सकल शास्त्र का सार है, प्रेम परमात्मा के लिए हो जाए तो वही भक्ती है साहब. याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं? ईश्वराकरता प्रेम झालं पाहिजे ना, ईश्वरावरती भक्ती श्रद्धा असली पाहिजे ना. आणि ती भक्ती कसं असावी? अनन्यता असावी महाराज त्यामध्ये. आणि नेमकं भक्ती करणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये संकट येत असतात, पण त्या संकटातून तारणारा तो परमेश्वर बसलेला नाही महाराज. आताच तुकारामजीने गायलं ना, जिसका कोई नहीं संगी साथी, पुढं काय? ईश्वर है रखवाला. जिसका कोई नहीं संगी साथी उसका ईश्वर है रखवाला. तुम्ही ज्याची भक्ती करताना तो तुम्हाला सांभाळतो ना दादा. जब ठोकर खाकर भी ना गिरे, वाक्य नीट आहे का? समजलं तर ठीक आहे, नाही समजलं तर पंगत आहे थोड्या वेळाने अजून कथा संपल्यानंतर. जब ठोकर खाने के बाद भी ना गिरे तो समझ लेना ऊपर वाले ने हाथ थाम करके रखा है आपका. जीवनात संकट येऊन सुद्धा, दुःख येऊन सुद्धा जर तुम्हाला तकलीफ झाली नाही आणि जेवढं नुकसान व्हायला पाहिजे तिथं एखाद्याने काटा केला, एखाद्याने समजा नियोजन केलं आणि एखाद्याने तुम्हाला तकलीफ देण्याचं काम केलं, पण त्याचा डाव फसला, त्याचा डाव फसला, तुम्हाला त्याला खूप त्रास द्यायचा होता, खूप तकलीफ द्यायची होती, तुम्हाला जीवनातून उठवायचं होतं, पण एवढं प्रयत्न करून, एवढं प्लॅनिंग करून, एवढं संकट आणून सुद्धा जर तुम्हाला धक्का लागला नाही, असं समजून चला की त्याने तुमचा हात धरलेला आहे, त्याने तुमचा हात हातात धरलेला आहे आणि त्याने ठरवलेलं आहे की तुम्हाला तकलीफ होऊ द्यायची नाही. ठोकर खाने के बाद भी अगर ना गिरे तो समझ लेना उसने हाथ पकड़ के रखा है.
म्हणून आपल्या जीवनात संकट येतं असं नाही, अनेकाच्या जीवनात संकट आले पण त्यांनी कधी वाईट विचार कधीच केला नाही. तुम्हाला सांगतो मी, आम्ही जरासं नवरा बायकोचे भांडणं झाले, जरासं काही झालं की मागचा पुढचा विचार करत नाही, लगेच एंड्रलची बाटली, लगेच रोगलची बाटली, लगेच पंखा, लगेच एखादी विहीर. बरोबर ना? आमच्या माऊल्यांना तर बस दुसरं तिसरं काही सुचत नाही महाराज, एवढंच सुचतं. पण ध्यानात ठेवा, हसण्यासारखी गोष्ट नाहीये ही. जीवन परत परत भेटत नसतं. कितीही संकट आलं, काही जरी झालं तर वेळेची वाट बघा. जीवनात चक्र फिरत राहतं ना सारखं. अरे आपल्यापेक्षा कितीतरी जुनी लोक बघा ना, आपल्या आधीचे, आपले आजी आजोबा पंजोबा बघा ना, यांनी तर किती कष्ट खाल्ले. आपल्याला तर काही नाही. आज प्रत्येकाच्या घरी चक्की आली, प्रत्येकाच्या घरी मिक्सर आले, प्रत्येकाच्या घरी सगळं काही साधन सामुग्री आपल्या घरी उपलब्ध झाली. पूर्वीच्या काळामध्ये डोक्यावरती हंडा घेऊन एक एक किलोमीटर म्हणून पाणी भरावं लागायचं. पूर्वीच्या घर काळी दळण दळावं लागायचं. पूर्वीच्या काळामध्ये पायी पायी प्रवास करावा लागायचा, तेव्हा कुठं बाजारला जाता येत होतं. कपडे नव्हते, गाठी गाठीचे कपडे घालावं लागायचे. लुगड्याला आमच्या काही काही जुन्या माऊली इथं बसल्या त्यांना माहीत असेल, लुगड्याला ठिगळ लावून महाराज लुगडे घालावे लागायचे. अरे एक एक पातळ चार चार माणसं निसत होती महाराज वाळू घालून दूर. ते दिवस आता राहिले नाही. सगळं बदलत गेलं. जुन्या लोकांनी जेवढी कष्ट खाल्ले तेवढी कष्ट आजच्या माणसांना नाही येत महाराज. कुठल्याच पद्धतीने नाही, कसल्याच पद्धतीने कष्ट नाही. पण तरी सुद्धा माणसं आज आत्महत्या करताना बघितलं की कधी कधी दुःख वाटतं. एवढं जर जग जवळ आलं आणि एवढं जर सगळे साधन सामग्री उपलब्ध झाली तरी लोक का विचार करतात एवढा वाईट नाही एका मिनिटात, एका क्षणामध्ये. अरे चौऱ्याऐंशी लाख योनीच्या नंतर माणसाचा जन्म भेटतो हे आम्ही वरडू वरडू सांगतोय. एका मिनिटामध्ये, एका मिनिटात विचार करून मरायचा काय विचार करताय तुम्ही? कशासाठी हे सगळं? पूर्वीच्या काळात सुद्धा अनेक लोकांना महाराज खूप त्रास झाला, पण त्यांनी असा वाईट कधीच विचार केला नाही.